खाऊ, एवढी परिस्थिती चालू आहे हरमू नगरीची. तरी आम्ही नवीन पॅनल या तुमच्या जनतेच्या मनावर चालणारे माणसं आहोत आम्ही. जनता जशी म्हणेल तसं मीटिंगमध्ये पैसा वरून आला, एवढा पैसा आलाय बाबा, त्याचं काय करायचंय जनतेच्याच हातात देऊन टाकू, आम्ही आमच्या हातात घेणार नाही. काय करायचंय जनतेनं करायचं. जनतेनं सरपंच केला म्हणजे काय त्याला गाव विकलं का? विचारायलाच कोणी तयार नाही. तुम्ही असं का केलो, तुम्ही काम का केलं नाही, रस्ते खराब झाले, 2 महिन्यात रस्त्याचं विध्वंस झाला करून गेले, त्याच्यावर मोटरसायकल जाईना, माणसाला चला येईना, काय ही परिस्थिती काय? अहो असे अनेक कामं केले ते समजे बोगसच केले. अहो व्हिडिओ कॅमेरे लावले, चौकानी चौकानी लावाय का आपल्याच घराने आणि आपल्या शेताने, काय कारभार. तर समजे जनता यावेळेस तिष्ठून गेलेली आहे. नवीन पॅनलला 100% मतदान देणार आणि हे पॅनल निवडून 100% आणणार ही मला खात्री आहे.